नमस्कार शेतकरी मित्रांनो, तुमच्या सगळ्यांचं पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये स्वागत करतो. मित्रांनो, आमचे सरकार योग्य वेळी शेतकऱ्यांची कर्जमाफी करेल, पुढील निवडणुकीला चंद्रशेखर बावनकुळे यांचं हे वक्तव्य समोर आलेलं आहे. माध्यमांशी बोलताना त्यांनी आमचे सरकार योग्य वेळी शेतकऱ्यांना कर्जमाफी करेल आणि पुढील निवडणुकीचा काय उल्लेख केलेला आहे हे संपूर्ण माहिती आपण जाणून घेऊयात. त्यामुळे मित्रांनो, तुम्ही हा व्हिडिओ पूर्ण बघा आणि आपल्या Majhi Mahiti या यूट्यूब चॅनलला तुम्ही अजून पण सबस्क्राईब केलं नसेल तर लवकरात लवकर सबस्क्राईब करून घ्या. तर चला ही सविस्तर माहिती जाणून घेऊयात. शेतकरी मित्रांनो, गेल्या अनेक दिवसांपासून लाडकी बहीण योजना, शेतकरी कर्जमाफी या मुद्द्यांवर विरोधक सत्ताधाऱ्यांना घेरण्याचा प्रयत्न करत आहेत. विधानसभा निवडणुकीत दिलेली आश्वासने सत्तेत आल्यावर महायुती सरकार विसरले. महायुती सरकार लाडकी बहीण योजनेचे 2100 रुपये आणि शेतकरी कर्जमाफी कधी करणार असे प्रश्न सातत्याने विरोधक करत आहेत. या संदर्भात आता भाजपाचे नेते आणि राज्याचे मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी स्पष्ट शब्दांत भाष्य केले आहे. राज्याला आर्थिक स्थिती लागणे गरजेचे आहे. आता लगेच आश्वासने पूर्ण करणे शक्य नाही, हळूहळू आश्वासनांची पूर्तता केली जाईल असे महायुती सरकारकडून सांगितले जात आहे. महायुतीमधील अनेक नेते लाडकी बहीण योजना बंद होणार नाही हे सातत्याने सांगत आहेत. यातच आता चंद्रशेखर बावनकुळे यांनी शेतकरी कर्जमाफीबाबत विधान केले आहे. ते पत्रकारांशी बोलत होते. आम्ही विधानसभा निवडणुकीला सामोरं गेलो तेव्हा संकल्प केला होता आणि त्यामध्ये आम्ही 5 वर्षात शेतकऱ्यांची कर्जमाफी करू असे सांगितले होते. त्या संकल्पामध्ये ज्या गोष्टी आम्ही सांगितल्या होत्या त्या गोष्टी 5 वर्षात पूर्ण करू. आमचे सरकार योग्य वेळी शेतकऱ्यांची कर्जमाफी करेल. जेव्हा आम्ही पुढील निवडणुकीला सामोरे जाऊ तेव्हा आमच्या संकल्पपत्रामधील एकही मुद्दा शिल्लक राहणार नाही. जो वचननामा आम्ही जनतेला मते घेताना दिला तो नक्कीच पूर्ण करू अशी ग्वाही बावनकुळे यांनी केली. दरम्यान केंद्रीय गृहमंत्री अमित शहा रायगड दौऱ्यावर येणार आहेत, तेव्हा ते सुनील तटकरे यांच्या निवासस्थानी भोजनासाठी जाणार आहेत. यावर बोलताना बावनकुळे म्हणाले की आमच्या अमित शहा यांनी महायुतीमधील एका पक्षाच्या अध्यक्षाला वेळ दिला आहे, हे आमचे संस्कार आहेत. अमित शहा तटकरेंच्या घरी जात असतील तर गोगावले, एकनाथ शिंदे आणि आम्ही नाराज होण्याचं कारण नाही. सुनील तटकरे यांनी महायुतीच्या सर्वच पक्षांच्या लोकांना निमंत्रण दिले आहे. एकनाथ शिंदेंना निमंत्रण दिले आहे, गोगावलेंना निमंत्रण दिले आहे, आम्हालाही निमंत्रण आहे. या भेटीचा राजकीय अर्थ कोणी काढू नये असे बावनकुळे यांनी म्हटले आहे. तर मित्रांनो, अशा प्रकारे भाजपाचे ज्येष्ठ नेते तथा मंत्री बावनकुळे यांनी कर्जमाफीबाबत आणि लाडकी बहीण योजनेच्या बाबत असे आता स्पष्ट सांगितलेलं आहे की सरकार या येणाऱ्या 5 वर्षामध्ये जे आहे ते कर्जमाफी आणि लाडकी बहीणचे योजनेचे जे पैसे आहेत ते वाढवणार आहेत आणि कर्जमाफी देखील करणार आहे, परंतु त्याला थोडा वेळ लागेल आणि पुढील निवडणुकीला ज्यावेळेस सामोरं जाऊ त्यावेळेस सर्व जे पत्रक काढलं होतं निवडणुकीच्या पूर्वी त्या पत्रकामधील सर्व जे आहेत घोषणा आहेत ते पूर्ण केलेल्या असतील. तर आता ही ग्वाही शेतकऱ्यांना बावनकुळे यांनी दिलेली आहे. नक्कीच याच्यावरती अंमलबजावणी केली जाईल आणि शेतकऱ्यांना कर्जमाफी तसेच लाडक्या बहिणींना 2100 रुपयांचा हप्ता वाढवण्यात येईल असे आपण या व्हिडिओच्या माध्यमातून सरकारला देखील एक अपील करूयात आणि गृहीत धरूयात. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये इथेच थांबू. आपण परत भेटूयात काही महत्त्वाची माहिती घेऊन पुढील व्हिडिओमध्ये. धन्यवाद.